हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे सौर कृषी पंप योजना. तर कोणाला एस एम एस आला आणि कोणाला एस एम एस नाही आला तर त्याची परिपूर्ण माहिती आपण बघणार आहे. तर ज्याला एस एम एस आला, कोणाचा फॉर्म रिजेक्ट झाला आणि कोणाचा फॉर्म अप्रूव्ह झाला, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर पूर्ण माहिती बघण्याकरिता Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक नोटिफिकेशन येत राहील. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, सोलर पंप योजना नवीन अपडेट, आताच हे काम करा. सौर कृषी पंप योजना महाराष्ट्र. सौर कृषी पंप योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी योजना आहे. शेतकऱ्यांना योजनेमधून सौर कृषी पंप दिला जातो. ज्या शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप योजनेसाठी अर्ज केलेले आहे अशा सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती, अन्यथा सोलर पंप मिळू शकते. तर अडचण वाचा, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की कुठे अडचण आली आणि कुठे तुम्हाला रिजेक्ट झाला आहे तुमचा फॉर्म. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचा लाभ होईल. तर बघा, सौर कृषी पंप योजना महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी शासनाने प्रधानमंत्री कुसुम और सौर पंप योजना अंतर्गत ऑनलाईन अर्ज सुरू केले होते. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत. तसेच निवड प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी योजनेसाठी आणि योजनेमध्ये निवड झालेली आहे अशा शेतकऱ्यांना मोबाईल एस एम एस येत आहे. तर मोबाईलद्वारा तुम्हाला एस एम एस येत आहे. तर निवड झाल्यानंतर शेतकऱ्यांना सेल्फ सर्वे करावा लागतो, त्यानंतर सौर पंप स्थापित केला जातो. Kusum solar pump new update. ज्या शेतकऱ्यांनी P M Kusum solar pump योजनेसाठी अर्ज भरलेले आहेत यामधील काही शेतकऱ्यांना महावितरणकडून एस एम एस येत आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी सोलर पंपसाठी अर्ज केलेला होता त्या शेतकऱ्यांना एस एम एस येत आहे. तसेच आपल्याला अर्जामधील कागदपत्रांमध्ये काही त्रुटी, तर तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये काही अडचण असल्यास कागदपत्रे पुन्हा अपलोड करण्या, तर तुम्हाला इथे कागदपत्र पुन्हा अपलोड करायचे आहे. तर इथे प तुम्हाला पर्याय दिलेला आहे. उदाहरणार्थ सातबारावरती जर विहीर, बोरवेल, शेततळे व नोंदणी असल्यास शेतकऱ्यांना खालीलप्रमाणे एस एम एस येत आहे. तर बघा, विहीर, बोरवेल, शेततळे इत्यादी नोंदणी असल्यास तुम्हाला एस एम एस येईल.
तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला एस एम एस येईल. प्रधानमंत्री कुसुम घटक बी योजनेअंतर्गत आपल्याला लाभार्थी, तर अशा प्रकारे तुम्हाला एस एम एस येईल. तुम्ही इंटरफेस बघू शकता. ज्या शेतकऱ्यांना वरीलप्रमाणे एस एम एस आला असेल अशा शेतकऱ्यांनी सातबारावरती पाण्याच्या स्रोताची अर्ज भरताना निवडलेल्या स्रोत उदाहरणार्थ विहीर, बोरवेल, शेततळे नोंदणी लावून सहीचा सातबारा पोर्टलवरती अपलोड करावा. तर तुम्हाला सहीचा सातबारा पोर्टलवरती अपलोड करणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्ही त्या स्कीमचा लाभ घेऊ शकता. ज्या शेतकऱ्यांचे क्षेत्र सामायिक विहीर, बोरवेल, शेततळे इत्यादी सामायिक आहे अशा शेतकऱ्यांच्या संमतीपत्रामध्ये काही त्रुटी आढळून आल्यास त्यांना देखील पुन्हा संमतीपत्र अपलोड करण्याची एस एम एस येत आहे. तर तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये काही अडचण आल्यास, मिस्टेक आल्यास, तर करेक्शन आल्यास तर तुम्हाला एस एम एसद्वारे कळविले जाईल. तर तुम्हाला ते डॉक्युमेंट पुन्हा अपलोड करायचे आहे. शेतकऱ्याने अर्जामधील माहितीची कागदपत्राची पूर्तता न केल्यास त्या शेतकऱ्याचा अर्ज नाकारला जाईल. यामुळे सोलर पंपाचा लाभ मिळणार नाही. तर तुम्हाला तुमच्या अर्जामध्ये काही मिस्टेक, त्रुटी आढळून आल्यास तुम्हाला एस एम एस येईल. तर तुम्ही त्या कालावधीमध्ये डॉक्युमेंट अपलोड केला नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर तुम्हाला त्याच कालावधीमध्ये डॉक्युमेंट अपलोड करावे लागेल. तर असेच शेती संबंधित माहिती बघण्याकरिता आणि स्कीम बघण्याकरिता Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑल कराल, जेणेकरून तुमच्याकडे अशी शेती संबंधित नवनवीन स्कीमची माहिती आणि नोटिफिकेशन येत राहील. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.